अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील सायत येथे धक्कादायक घटना घडली आहे पोटच्या मुलानेच बापाची हत्या केली आहे बापाने रागाच्या भरात आईला रात्री मारहाण केल्यामुळे मुलाने बापाच्या डोक्यावर धारदार शस्त्राने वार केला असून राजेश श्रीराम मिसळ वयवर्षे साठ यांचा जागीच मृत्यू झाला आहे आरोपी अंकुश राजेश मिसळ वयवर्ष तीस आरोपी आशा राजेश मिसळ वयवर्ष पंचेचाळीस या दोघांनाही भातकुली पोलिसांनी ताब्यात घेतली आहे यांच्यावर कायदेशीर कारवाई चालू आहे पुढील तपास करत आहेत तेरा दोन तेवीस रोजी अशी माहिती मिळाली की ग्राम सहाय्य तिथे राजेश श्रीराम मिसाळ नावाचा इसम घरामध्ये पडलेला आहे त्या डोक्यातून रक्त निघत आहे अशावरून घटनास्थळी गेलो असता चौकशी केली व चौकशीवरून तपासावरून असे निष्पन्न झाले की त्यांचा मुलगा नाम अंकुश राजेश मिसाळ व एकोणतीस वर्ष याने त्याच्या आईला वडिलांनी काल मारल्यामुळे रागाच्या भरात आपल्या वडिलांच्या डोक्यावर कुठल्या तरी वस्तू करून त्याचा मृत्यू घडवून आणला आहे मुलगा अंकुश राजेश मिश्रा ताब्यात घेतले आहे व आईला सुद्धा ताब्यात घेतले आहे पुढील तपास सुरू आहे एस न्यूज महाराष्ट्रासाठी अमरावतीवरून सहसंपादक सह अनिल साखरकर